नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी चंद्रकांतमेस्त्री आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, धावता क्षणांच्या या गर्दीमध्ये एखादं असंच जागृत स्थान असावं जिथे शरीर शांत होतं आणि आत्मा विश्रांती घेतो. मुंबईच्या हृदयाजवळ ठाणे जिल्ह्यात असलेलं एक छोटंसं पण आत्म्याला भिडणारं शहर म्हणजेच दिवा. आणि याच दिवा नगरीत भक्तांच्या अखंड श्रद्धेचं एक तेजस्वी केंद्र श्री स्वामी समर्थ नवनाथ मंदिर. या व्हिडिओतून आपण आज अनुभवणार आहोत केवळ एक मठ नव्हे, तर श्रद्धेचा व आश्रयाचा एक जिवंत धागा. या मंदिराच्या उभारणीमागचं भक्तीचं तपस्वी योगदान, भोईर कुटुंबाची निस्वार्थ सेवा. तर चला, पवित्रतेच्या, श्रद्धेच्या आणि सेवेच्या या आध्यात्मिक प्रवासाला एकत्र सुरुवात करूया. हा जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईबचं लाल बटन दाबायला मात्र विसरू नका.
ठाणे जिल्ह्यातील दिवा हे शहर जरी गतिमान शहरीकरणाने ओळखले जात असले तरी आजही येथे आहे एक असं स्थान जिथे भक्तांच्या अंतःकरणात शांततेचा संचार होतो आणि आध्यात्मिक ऊर्जा आपोआप अनुभवली जाते. हे स्थान म्हणजे श्री स्वामी समर्थ नागनाथ मंदिर होय. दिवा जंक्शन रेल्वे स्टेशनच्या पूर्वेला अवघ्या पाच मिनिटाच्या अंतरावर साबा रोडवर हे भव्य आणि श्रद्धेचं प्रतीक असलेलं मंदिर वसलेलं आहे. विशेष म्हणजे मुंबईहून दिवा स्टेशनला येताना रेल्वेच्या खिडकीतूनच मंदिराचा कळश आणि परिसराचे दर्शन मिळते. स्टेशनच्या पूर्वेकडील रिक्षा स्टँडजवळ चारभुजा दुकानाच्या गल्लीतून आत शिरल्यावरच काही पावलं चालत गेल्यावर आपण पोचतो त्या जागी जिथं स्वामी महाराजांच्या कृपेचा वर्षाव भक्तांवर अखंड सुरू असतो. या मठाची स्थापना झाली ती भोईर कुटुंबाच्या निष्ठेने, श्रद्धेने आणि निस्वार्थ सेवेने. त्यांनी आपल्या स्वामी प्रेमातून हा मठ उभारला आणि आज हजारो भक्तांना इथे शांती, आधार आणि अनुभव मिळतो स्वामी समर्थाच्या सानिध्याचा.
माझं नाव शंकर हरी भोईर, मी नारायण दिवा स्टेशन इथे. मठाची आम्हाला प्रेरणा आमचे जे मोठे भाऊ होते ते पण ते स्वामींचे भक्त होते. दिव्यामध्ये आमचा मठ होता, एका रूममध्ये आम्ही करायचो स्वामींची सेवा. तर मोठा भाऊ करायचा, मोठा भाऊ करायचा त्या त्या प्रेरणेने आम्हाला ते पण प्रेरणा भेटली आम्हाला. तर त्या मोठ्या भावाच्या नंतर आम्ही पण ते जायला लागलो मठामध्ये. टोटल आम्हाला एक चोपन्न वर चोपन्न वर्ष झाले आम्ही स्वामी सेवेमध्ये आहोत. तर आपण करायला समजा आमचा भाऊ तिथे करायची सेवा स्वामींचा, भाऊ आमचा ह्याच्यामध्ये ॲक्सिडेंटमध्ये वाढले. त्या भावानंतर आम्ही पण तिथे मठ सहाय्य करायला लागलो, मठामध्ये जायला लागलो. त्यानंतर आमच्या म मठाची दिव्यामध्ये जातात माझ्या घरामध्ये आम्ही स्थापना केली स्वामींची. म्हणजे आमच्या माझ्या घरामध्येच आम्ही स्वामींची बारा वर्ष आम्ही तिथे आम्ही स्वामींची जयंती साजरी करायचो, प्रकट दिन पण जयंती साजरी करायचो. नंतर जे अक्कलकोटचे महाराज होते अनिल गुरुजी, बा चोलप्पाचे वंशज, त्याने सांगितलं दादा आता घरामध्ये नका करू, तुम्ही मंदिरमध्ये करा. नंतर आम्ही हा मंदिर बांधला नागनाथाचा. त्या मंदिरामध्ये आम्ही मग स्थापना केली, तिथे आम्ही हे करायला लागलो. आता गेल्या तीस वर्ष आम्ही या देवाच्या मंदिरामध्ये आम्ही स्वामींची जयंती साजरी करतो. स्वामीचं नागनाथ मंदिर यासाठी नाव दिलं आहे की आमच्या आमची आई होती ती शेतावर गेली होती, तिथे नाग आणि नागिनीचं मिलन लागला होता. तो आमच्या मामाने त्या नाग नागिनीला मारली. चुकून ते आता नाग नागिन मागे आल्यानंतर आपण घाबरून लोक हे करतात ना, मला त्या तो नाग आणि नागिन ते आमचे आमच्या भाच्याच्या स्वप्नामध्ये आले. ते सांगायला लागले तर मी आलो तुमचा बदला घ्यायला. तर का बदला घ्यायला आलाय? तो सांगायला लागला का तुमच्या आईनं बा आई बाबाने माझ्या आई बाबाला मारला होता म्हणून मी तिथे आलोय बदला घ्यायला. बरं ये ना मग आतमध्ये घरामध्ये. तर बोलतो घरामध्ये येऊ शकत नाही, तुमच्या मागे तुमचा म्हातारा उभा आहे, तो म्हातारा म्हणजे स्वामी समर्थ तुमच्या मागे आहेत म्हणून मी घरात येऊ शकत नाही. त्याच्यानंतर मग आम्ही इकडे विचारला गुरुजींना अक्कलकोटच्या, असं असं येतो स्वप्न पडतो मला, आम्ही काय करायचं? तर मग त्याला सा जागा द्यायला लागेल. मग तो आम्ही तो हा नागनाथ मंदिर स्थापन केला. तर पहिल्यांदा आमचा साधा मंदिर होता, पत्राची शेड वगैरे होती. आता मग आमचा लहान भाऊ पांडुरंग हरी भोईर तो मंदिराची देखभाल करायचा. दोन वर्षांनी तीन वर्षांनी ती शेड पाणी वगैरे यायचं शेडमधून. तर दादा आपण बोलतो परत शेड बनवू, शेड बनवा बरं प्रत्येक वर्षी शेड बनवणार. त्याच्या मी रेल्वेमध्ये कामाला होतो, मी पण रिटायर झालो होतो आणि थोडेफार जो मला पैसा लागला होता भेटला होता त्याच्याने आम्ही हा नवीन मंदिर स्थापन केला. या वर्षी मंदिराला मग तीन वर्ष आली जुना मंदिर हे करून आम्ही नवीन स्वामी, त्यामध्ये स्वामींची मूर्ती नव्हती, पहिले फोटो लावायचो आम्ही. तर स्वामींच्या कृपेने एखाद्या प्रेरणाने आम्हाला स्वामींची मूर्ती आमची स्वामी आमच्या घरामध्ये आले, तिथे मूर्ती स्थापन केली स्वामींची. आणि जे आमची कुलदैवत आहे अंबाबाई तुळजापूर भवानी, तिची पण मूर्ती आम्ही स्थापन केली. मागे गणपती आणि मागे ती शिवशक्ती आहे म्हणून ते शंकराची पिंडी पण स्थापन केली त्याच्यामध्ये आम्ही.
दिवा सकाळी आमचं सहा वाजता मंदिर खोलतो. सकाळी रोजच्या रोज मंदिरातले आमचे देव आहेत ते तुळजापूर भवानी, गणपती, स्वामी, त्यांचे रोजच्या रोज कपडे बदली होतात. आंघोळी बिंघोळ झाली नंतर नवीन वस्त्र रोजच्या रोज बदली होतात. असं हे आज हे नाही एक दिवसात नाही, रोजच्या रोज बदली होतात कपडे. त्यांची सकाळी आरती झाली, सहा वाजता मंदिर उघडला, आंघोळ वगैरे झाली देवांचे, कपडे वगैरे होऊन सात वाजता आरती होणार. दुपारी बारा वाजता मंदिर बंद होतं, परत चार वाजता मंदिर संध्या संध्याकाळी सात वाजता परत आरती असते. आणि गुरुवारी आमची महाआरती असते याच्या मंदिरामध्ये. मंदिरात यायचं असलं तर आपला दिवा स्टेशनला उतरला, एकदम स्टेशनच्या बाद तीन मिनिटाच्या अंतरावर नागनाथ मंदिर म्हणून कोणाला विचारतील सांगतील समजा. एकदम स्टेशनला रेल्वे स्टेशनला लागूनच आहे मंदिर आमचं.
मी पांडुरंग हरिभोईर, स्वामी समर्थ नागनाथ मंदिर यांचाच मी एक सेवेकरी आहे. अ, स्वामींचं ज्या मूर्त्या आहेत, गणपतीची मूर्ती, नंदी महाराजांची मूर्ती, त्याच्यानंतर कुलस्वामींची मूर्ती, या सर्व मूर्त्या वास्तुशिल्प जो एक अ, म्हैसूरमधील चौथ्या पिढीतला एक वास्तुशिल्पकार आहे, त्याच्या हातून या मूर्त्या गंडकी नदीच्या पाषाणानेच बनलेल्या आहेत, की ज्याच्यावरती फक्त या मूर्त्या बनू शकतात. त्याच्यानंतर शास्त्रस्त्र पद्धतीने ह्या मूर्त्या फक्त त्याच पाषाणाच्या बनवल्या जातात, तशी ती मूर्ती आहे. आणि स्वामींची मूर्ती अक्कलकोटचे जे प्रसिद्ध मूर्तिकार आहेत त्यांच्याकडून ही बनवून घेतलेली आहे मूर्ती.
स्वामी समर्थ नागनाथ मंदिरतर्फे नेत्र शिबिर हे वर्षातून एकदा इथं होत असतं. त्याच्यामुळे मोफत त्यांना चष्मे आणि त्यांची तपासणी केली जाते. तसंच आमचा एक मुख्य उद्देश आहे की आताच या कलियुगात साधकांनी कसं स्व स्वतःहून स्वाध्याय आणि साधना करावी यासाठी आम्ही त्यासाठी प्रयत्न करणार आहोत की स्वाध्याय आणि माळा या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारचे आडंबर न करता ती साधना सतत करावी आणि त्याचं परिणाम तुम्हाला साधना चालू असताना चाळीस दिवसात येतोय असे प्रत्यय आहेत. वास्तविक या मठामध्ये येणारा जो एक भाविक आहे त्याला आठ वर्ष झाली मूळबाल नव्हतं. एक वर्षापासून तो या स्वामी समर्थ नागनाथ मंदिराला तो इथे सेवा करायला लागला आणि त्याला वर्षभरातच त्याला कन्यारत्नाचा प्राप्त झाला. त्याने एवढ्या आनंदाने त्या मुलीचं नाव स्वामिनी म्हणून ठेवलेलं आहे. म्हणून या त्याची त्याला प्रचिती जशी जशी त्यांनी साधना त्यांनी स्वामी नामस्मरण केलं त्यानुसार त्याला प्रचिती आलेली आहे. तसं अनेक इथे साधक आहेत की ज्यांचे प्रश्न या चाळीस दिवसाच्या आतच साधना केल्यानंतर चाळीस दिवसाच्या आतच ते वारंवार त्यांना जे पाहिजे ते त्यांना मिळालेलं आहे, असे या मंदिराची प्रचिती आहे. आणि स्वतःहून तुम्ही त्याचा उपभोग घेऊ शकता की ते येऊन तुम्हाला काय मिळतं, किती शांती मिळते किंवा इथले व्हायब्रेशन तुम्ही चेक आणि इथली ऊर्जा तुम्ही कुठल्याही मापाने कुठल्या यंत्राने चेक करू शकता. या मंदिरामध्ये दर गुरुवारी आरती असते, स्वाध्याय असतो स्वामींचा आणि त्यानुसार शिवयोग स्वाध्याय जो अवधूत बाबा शिवानंद यांच्या उद्देशाने आम्ही तो दर गुरुवारी इथे त्याचा स्वाध्यायाचा पाठ केला जातो. आणि या मंदिरात गुरुपौर्णिमा, त्याच्यानंतर स्वामी जयंती आणि स्वामी पुण्यतिथी हा मोठ्या उत्सवाने आम्ही साजरा करतो.
स- मठाच्या माध्यमातून सांगायचं झालं तर स्वामी स्वामी नामांच्या अकरा माळा, ज्या आम्ही इथून माळ आणि आसन आणि शिवयोग स्वाध्याय, जे स्वाध्यायामध्ये चार वेद पिळून जे मंत्र शक्तीचे मंत्र काढले त्यांचा तो स्वाध्याय आणि गुरुमंत्र तयार झालेले आहे. त्यामुळे आम्ही ते स्वाध्याय, शिवयोग स्वाध्याय, रुद्राक्षाची माळा आणि एक आसन आमच्या या मंदिरातर्फे आम्ही प्रत्येक साधकाला देत जातो. ही आमची सेवा आहे. आणि वर्षातून जे उत्सव साजरे होतात त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणे सेवेकरी येतातच. तो आमच्या इंस्टाग्राम चॅनलवर आहेत की किती स्वामींची सेवा या भरपूर प्रमाणात आता घडली जाते आणि सेवेकरी आणि भक्तजन वाढत गेलेले आहेत.
स्वामी राया, स्वामी राया, स्वामी राया, स्वामी राया. माझे करा समाधान, माझे करा समाधान, माझे करा समाधान. देहाचे भान, देहाचे या भान ठेवू नका, ठेवू नका, ठेवू नका. स्वामी राया, स्वामी राया, स्वामी राया स्वामी राया स्वामी राया स्वामी राया स्वामी राया.
श्री स्वामी समर्थ नागनाथ मंदिर हे केवळ एक वास्तू नाही, तर हे आहे आध्यात्मिक ऊर्जेचे जागृत स्थान. इथे पावलोपावली अनुभव येतो भक्तीचा, शांततेचा आणि कृपेचा. या मठात आल्यावर प्रत्येक मन आपल्या अस्वस्थतेला मागे टाकून एका नव्या विश्वासाने भरून जातं. इथे येणारा प्रत्येकजण काही क्षणांसाठी का होईना स्वामींच्या सानिध्यात स्वतःला हरवून टाकतो आणि हरवूनच जातो चिंतेपासून, ताणतणावांपासून, या दुनियादारीच्या गर्दीतून. या मठाचा प्रत्येक कोपरा भोईर कुटुंबाच्या भक्तीने आणि निस्वार्थ सेवेने भारलेला आहे. त्यांनी निर्माण केलेले हे मंदिर आता हजारो भक्तांचे आशास्थान झाले आहे. शेवटी या मठातून बाहेर पडताना हृदयात एकच भाव उमटतो आणि ओठावर येतो तोच एक मंत्र, अक्कलकोटस्वामीसमर्थ.
स्वामी समर्थ स्वामी भक्तांना असं आव्हान आहे की आमच्या मंदिराची स्थापना तिथे जागृत देवस्थान आहे. तुम्ही जर दि- दिव्यामध्ये आलात आवर्जून तुम्ही मंदिराला आमच्या भेट द्या. नागनाथ मंदिर, स्वामी समर्थ नागनाथ मंदिर विचारला तुम्हाला कोणी पण सांगतील. मंदिरात येऊन एकदा तुम्ही अनुभव घेऊन बघा आमच्या मंदिराचा.
नम्र विनंती, हा एपिसोड कसा वाटला कृपया कॉमेंटमध्ये नक्की कळवावे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कृपया हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.